नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहत आहोत. तर यामध्ये आपण एकूण दहा प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहणार आहोत. तर शेवटपर्यंत सर्वांनी हा व्हिडिओ पाहण्याचा पुरेपूर प्रयत्न करायचा आहे. तर चला थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजचा आपला व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर कालच्या काही महत्त्वाच्या आपण वन लाईनर स्वरूपामध्ये चालू घडामोडी पाहून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, एस सी एस टी समाजातील व्यक्तींचा अत्याचाराने मृत्यू झाल्यावर वारसाला कोणत्या गटातील सरकारी नोकरी दिली जाणार आहे? तर गट क व गट ड या. यानंतर इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार चोवीस नुकताच कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर मिशेल बॅचेलेट यांना. यानंतर अलीकडेच काझीरंगा राष्ट्रीय उद्यानामध्ये गोल्डन टॅबी या नावाचा वाघ आढळून आल्याची बातमी आलेली आहे. तर हे उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? तर आहे ते आसाम या राज्यामध्ये. यानंतर दोन हजार पंचवीस सालचा गदिमा पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर अभिनेत्री सुहास जोशी यांना. यानंतर क्रिकेट कसोटीमध्ये चार हजार धावा व तीनशे विकेट घेणारा दुसरा भारतीय खेळाडू कोण ठरला? तर तो आहे रवींद्र जडेजा. यानंतर आपल्या भारतातील पहिले ड्रोन सिटी कोणत्या राज्यामध्ये विकसित केले जाणार आहे? तर आंध्र प्रदेश या. यानंतर मिशेल बॅचेलेट या कोणत्या देशाच्या माजी राष्ट्रपती आहेत? तर ते आहेत चिली या. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, भारत व ब्रिटन या दोन देशादरम्यान अजेय वॉरियर पंचवीस संयुक्त लष्करी अभ्यास दोन हजार पंचवीसचे आयोजन नुकतेच कोठे करण्यात आले आहे? तर बिकानेर राजस्थानमध्ये. यानंतर आशियाई बियाणे काँग्रेस दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात आले? तर मुंबईमध्ये करण्यात आले आहे. यानंतर कालचा आपला दहावा आणि शेवटचा प्रश्न होता, दिनविशेषवर आधारित प्रश्न होता. सर्वांनी प्रश्नाकडे लक्ष द्या. तर दरवर्षी सार्वत्रिक बाल दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर वीस नोव्हेंबर रोजी. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आज आहे चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही तारीख. तर आजच्या आपण चालू घडामोडी पाहून घेऊयात. पहिलाच प्रश्न खूप महत्त्वाचा ठरणार आहे तुमच्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या स्पर्धा परीक्षेसाठी. तर पहिला प्रश्न पाहून घेऊयात. तर मिस युनिव्हर्स दोन हजार पंचवीसचा किताब कोणी जिंकला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी फातिमा बॉश यांनी. कोणी? तर फातिमा बॉश यांनी. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, मिस युनिव्हर्स दोन हजार पंचवीसचा किताब मेक्सिकोच्या फातिमा बॉश हिने जिंकलेला आहे. तर या स्पर्धेबद्दल काही महत्त्वाच्या आपण माहिती पाहून घेऊया. तर ही स्पर्धा एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी थायलंडमधील बँकॉक येथे आयोजित करण्यात नुकतीच आली होती. तर या स्पर्धेमध्ये थायलंडची प्रवीणर सिंग पहिली उपविजेती ठरलेली आहे. यानंतर आपल्या भारताचे प्रतिनिधित्व मनिका विश्वकर्माने केले होते, परंतु तिने केवळ टॉप तीस मध्येच आपले स्थान मिळवले आहे. यानंतर दुसरा प्रश्न, तर वर्ल्ड बॉक्सिंग कप फायनल्स दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या भारत देशाने एकूण किती पदके जिंकले आहेत? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी, एकूण वीस पदके जिंकले आहेत. किती? तर वीस पदके. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, वर्ल्ड बॉक्सिंग कप फायनल्स दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या भारत देशाने एकूण वीस पदके जिंकून ऐतिहासिक कामगिरी केली आहे. तर या पदकांमध्ये कोणत्या कोणत्या पदकांचा समावेश आहे? तर यामध्ये आहेत सुवर्ण पदके एकूण नऊ, रौप्य पदकांचा समावेश आहे सहा, कांस्य पदके यामध्ये आहेत पाच. तर एकूण सर्व पदके किती होत आहेत? तर एकूण वीस पदके होत आहेत. आणि ही स्पर्धा आपल्या भारतातील ग्रेटर नोएडा येथील शहीद विजय सिंग पथिक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये आयोजित करण्यात आलेली होती. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला तिसरा, तर I P L दोन हजार सव्वीस साठी राजस्थान रॉयल्स या संघाचे मुख्य प्रशिक्षकपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए कुमार संगकारा यांची. कोणाची? तर कुमार संगकारा यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर I P L दोन हजार सव्वीस साठी कुमार संगकारा यांची राजस्थान रॉयल्स संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर राहुल द्रविड यांनी पदाचा राजीनामा दिल्यानंतर नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये ही घोषणा करण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, संगकारा हे मुख्य प्रशिक्षक पदासोबतच संघाचे क्रिकेट संचालक म्हणूनही आपली भूमिका सुरू ठेवणार आहेत. तर त्यांनी यापूर्वी म्हणजे दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस दरम्यान देखील संघाचे मुख्य प्रशिक्षक म्हणून काम केले होते. तर ज्या काळामध्ये संघाने दोन हजार बावीसच्या I P एलमध्ये अंतिम फेरी गाठली होती. यानंतर चौथा प्रश्न, तर पॉवर एक्सचेंज इंडिया लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक व मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी विवेक सिंगला यांची. कोणाची? तर विवेक सिंगला यांची नियुक्ती करण्यात आली. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर पॉवर एक्सचेंज इंडिया लिमिटेड म्हणजेच पी एक्स I L चे विवेक सिंगला यांची व्यवस्थापकीय संचालक व मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे. तर त्यांनी दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून पदभार स्वीकारलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सिंगला यांच्याकडे वीज क्षेत्रातील निर्मिती, पारेषण, वितरण, व्यापार, अक्षय ऊर्जा व हरित तंत्रज्ञान या पस्तीस वर्षाहून अधिक काळाचा अनुभव आहे.
तर यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे आपला पाचवा. तर कोणत्या दोन देशांनी संयुक्तपणे ओमेन नावाचा ड्रोन विकसित केलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अमेरिका व यू ए ई. या लक्षात ठेवा सर्वांनी. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर अमेरिका व संयुक्त अरब अमिराती म्हणजेच यू ए ई या दोन देशांनी संयुक्तपणे ओमेन या नावाचा ड्रोन विकसित केला आहे. तर या प्रकल्पामध्ये अमेरिकेची संरक्षण तंत्रज्ञान कंपनी ॲड्युरिल व यू ए ईची सरकारी मालकीची संरक्षण समूह E D G E group एकत्र काम करत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा ड्रोन उभ्या टेक ऑफ आणि landing V T O L क्षमतेसह hybrid electric प्रणोदन प्रणाली वापरतो आणि तो कृत्रिम बुद्धिमत्तेवर चालणारा स्वायत्त ड्रोन आहे. यानंतर सहावा प्रश्न, तर सुनापूर बीच व पुरी गोल्डन बीच या दोन समुद्र किनाऱ्यांना अलीकडेच ब्लू फ्लॅग पुरस्कार मिळाला आहे. तर हे समुद्र किनारे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, ते आहेत ओडिशा या राज्यामध्ये. कोणत्या? तर ओडिशा या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात आपण. तर विद्यार्थी मित्रांनो, तर सुनापूर बीच आणि पुरी गोल्डन बीच हे दोन्ही समुद्र किनारे ओडिशा या राज्यामध्ये आहे. तर या दोन्ही समुद्र किनाऱ्यांना डेन्मार्क स्थित फाउंडेशन फॉर एन्व्हायरमेंटल एज्युकेशनल द्वारे आंतरराष्ट्रीय ब्लू फ्लॅग प्रमाणपत्र नुकतेच मिळाले आहे, जे त्यांची स्वच्छता व पर्यावरणपूरक व्यवस्थापन दर्शवत असते. यानंतर सातवा प्रश्न, तर चौवेचाळीसाव्या भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळाव्याचे आयोजन नुकतेच कोठे करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी नवी दिल्लीमध्ये नुकतेच करण्यात आले आहे. कोठे? तर नवी दिल्लीमध्ये. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर चौवेचाळीसाव्या भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळाव्याचे आयोजन नवी दिल्ली येथे भारत मंडपम म्हणजेच पूर्वीचे प्रगती मैदान या ठिकाणी करण्यात आले आहे. तर हा मेळावा चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेला असून तो सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालणार आहे. तर यंदाच्या मेळ्याची मध्यवर्ती संकल्पना एक भारत श्रेष्ठ भारत अशी आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्नाकडे वळूयात. प्रश्न आहे आपला आठवा, तर आपल्या भारतातील कोणते राज्य शंभर टक्के सायबर फसवणूक प्रतिसाद प्रणाली असलेले पहिले राज्य बनले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, ते आहे गोवा हे राज्य. कोणते? तर गोवा हे राज्य. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या भारतातील गोवा हे राज्य किंवा त्या राज्याचे पोलीस दल शंभर टक्के सायबर फसवणूक प्रतिसाद प्रणाली असलेले पहिले राज्य बनले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, गोव्यातील सायबर फसवणूक कॉल सेंटरने शंभर टक्के प्रतिसाद दर गाठला आहे. तर नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये सुरू झालेल्या या क्लाउड बेस्ड एकोणीसशे तीस हेल्पलाईनला मिळालेल्या सर्व कॉल्सवर आणि मिस्ड कॉल्सवर देखील यशस्वीरित्या प्रतिसाद देण्यात आलेला आहे, ज्यामुळे नागरिकांसाठी सायबर फसवणुकीची तक्रार करणे अधिक सुलभ आणि प्रभावी झालेले आहे. यानंतर नववा प्रश्न, तर वर्ल्ड बॉक्सिंग कप फायनल्स दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या भारताच्या मीनाक्षी हुड्डाने कोणते पदक जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, सुवर्ण पदक जिंकले आहे. कोणते? तर सुवर्ण पदक. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर वर्ल्ड बॉक्सिंग कप फायनल दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या भारताच्या मीनाक्षी हुड्डाने सुवर्ण पदक म्हणजेच गोल्ड मेडल जिंकले आहे. तर मीनाक्षीने महिलांच्या अठ्ठेचाळीस किलो वजनी गटाच्या अंतिम सामन्यामध्ये उझबेकिस्तानच्या फोजिलोवा फरझोना हिला पाच शून्य अशा फरकाने पराभूत करून हा विजय मिळवलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे आपला शेवटचा आणि दहावा प्रश्न. सर्वांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या कारण महत्त्वाचा प्रश्न आहे. तर दोन हजार पंचवीस ए टी पी फायनल स्पर्धा कोणी नुकतीच जिंकलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, जॅनिक सिन्नरने. कोणी? तर जॅनिक सिन्नरने जिंकले आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर दोन हजार पंचवीस ए टी पी फायनल्स स्पर्धेचे एकेरीचे विजेतेपद इटलीच्या जॅनिक सिन्नरने नुकतेच जिंकले आहे. तर त्याने अंतिम सामन्यामध्ये स्पेनच्या कार्लोस अल्काराजचा सात सहा, सात चार व सात पाच असा सरळ सेटमध्ये पराभव केलेला आहे. तर ही स्पर्धा नऊ नोव्हेंबर ते सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान इटलीमधील ट्युरिन येथील इन्पी अरेना येथे आयोजित करण्यात आलेली होती. तर विद्यार्थ्यांनो, तर सिनरने सलग दुसऱ्या वर्षी हे विजेतेपद पटकावले आहे आणि दुहेरीचे विजेतेपद हॅरी हेलिओवारा आणि हेनरी पॅटन यांनी जिंकले आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. तर सर्वांनी प्रश्नाकडे लक्ष द्या कारण खूप महत्त्वाचा व सोपा प्रश्न आहे. तर इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार चोवीस नुकताच कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर सर्वांनी या प्रश्नाचे उत्तर आपल्या कॉमेंटमध्ये कळवायचं आहे. आणि विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जर आजचा आपला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर सर्वांनी या व्हिडिओला जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.